नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पाच एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव मिळाला आहे त्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती शहादा, आवक आहे सातशे सव्वीस क्विंटलची, किमान दर सहा हजार सहाशे, कमाल दर सात हजार आठशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे अठ्ठावन्न. पुढील बाजार समिती पुणे, आवक आहे बेचाळीस क्विंटलची, किमान दर सहा हजार तीनशे, कमाल दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे. पुढील बाजार समिती दोंडाईचा सिंदेगड, आवक आहे चाळीस क्विंटलची, किमान दर पाच हजार एकशे पन्नास, कमाल दर सात हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे नव्वद. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आहे सात क्विंटलची, किमान दर पाच हजार तीनशे, कमाल दर पाच हजार सातशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे एक्कावन्न. पुढील बाजार समिती चाळीसगाव, आवक आहे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर पाच हजार शंभर, कमाल दर पाच हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार एकशे तीस. पुढील बाजार समिती करमाळा, आवक आहे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर पाच हजार दोनशे, कमाल दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा, आवक आहे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर पाच हजार, कमाल दर पाच हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती जळगाव, आवक आहे चौदा क्विंटलची, किमान दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर पण सात हजार शंभर. पुढील बाजार समिती जळगाव, आवक आहे पंधरा क्विंटलची, याची जात आहे चापा, किमान दर पाच हजार चारशे ऐंशी, कमाल दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे. पुढील बाजार समिती चिखली, आवक आहे तीनशे अकरा क्विंटलची, किमान दर पाच हजार दोनशे, कमाल दर पाच हजार सातशे तीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पासष्ट. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग, आवक आहे साठ क्विंटलची, किमान दर पाच हजार दोनशे पन्नास, कमाल दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे. तर शेतकरी मित्रांनो, असेच डेली बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.